दोन वर्षाच्या चिमुकलीवर कुत्र्यांचा हल्ला, पस्तीस टाके पडले, पालक हादरले. नेमकं काय घडलं पाहण्याआधी H S N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशा महत्त्वाच्या अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. चला जाणून घेऊया. इंदोरच्या पंचकुईया राम मंदिर परिसरात भीषण घटना घडली आहे. दोन वर्षाच्या चिमुकलीवर भटक्या कुत्र्यांनी जीवघेणा हल्ला केलाय. कुत्र्यांनी मुलीला खेचलं, डोक्याचे लचके तोडले आणि डोळ्याजवळ गंभीर जखमा झाल्या. आई धावत आली, मुलीला वाचवलं, पण तिलाही जखमा झाल्या. वडिलांनी आणि भाविकांनी दगडकाट्यांनी कुत्र्यांना हकललं. चार रुग्णालयात फिरल्यानंतर अखेर एम वाय हॉस्पिटलमध्ये मोफत उपचार मिळाले. मुलीला पस्तीस टाके पडले, पापणीचा भाग तुटला, पूर्ण बरे होण्यासाठी महिनाभर लागणार. शहरात दरमहा चार ते पाच हजार कुत्र्यांच्या हल्ल्यांची नोंद होते. उपाययोजना गरजेची. महापौरांनी शहरातून भटक्या कुत्र्यांना हटवण्याची मोहीम सुरू करण्याचे आश्वासन दिले. काय करावं? लहान मुलांना एकटं सोडू नका, मंदिर परिसरात सतर्क राहा. महानगरपालिकेने भटक्या कुत्र्यांसाठी आश्रयगृह उभारावीत. प्रशासनावर दबाव आणण्यासाठी जनतेने आवाज उठवावा. तुमच्या मते प्रशासनाने कोणते कठोर कारवाई उचलायला हवीत? कमेंटमध्ये सांगा. अधिक अपडेटसाठी H S N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.